आता भाजपचे जे घटक पक्ष आहेत अजित पवार, शिंदे यांना एकत्रित घेऊन कुठेतरी बूट बांधताना दिसत आहे आणि तुमचा पक्ष वेगळा, भाजप पक्ष, अशी कुठेतरी विचित्र अशी लढत पाहायला मिळते.
नाही नाही नाही, माझ्या पक्षाने जबाबदारी खासदार धैर्यशील मोहिते पाटलांकडे दिलेली आहे आणि मी इथला विद्यमान आमदार असताना पक्षाच्या आमदाराकडे कुठलेही सूत्र न देता त्या त्या विधानसभा क्षेत्रातल्या नगर परिषदेची सूत्र या मतदारसंघाच्या पलीकडचे खासदार, ते जर ह्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार असले असते तर मी एक वेळ मान्य केलं असतं की बाबा माझ्यावर ते लोकसभेला खासदार आहेत, ते मला सिनियर आहेत, ते सूत्र घेत आहेत, तर मी त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम केलं असतं. परंतु ते माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये ते माझ्या एकही पंढरपूर ते पंढरपूरला आले, माझ्या पंढरपूरची 17 गावं ही या मोहोळ मतदारसंघाला जोडलेली आहेत. त्या 17 गावाच्या बाजूच्या गावामध्ये येऊन त्यांनी अभिजित पाटलाचा प्रचार करतायत, पलीकडे येऊन त्यांनी अनिल सावंतचा प्रचार करतायत, तिकडे ते उत्तम जानकरचा प्रचार करतायत, करमाळ्यात जाऊन ते नारायण पाटलाचा प्रचार करतायत, परंतु मोहोळमध्ये येऊन ते राजू खरेचा प्रचार करू शकत नाही. कारण मी या पंढरपूरचा सुपुत्र आहे, मी या मतदारसंघातला आहे, आमची 17 गावं या मोहोळ मतदारसंघाला जोडलेली आहे. मी इथला माणूस रहिवासी असून सुद्धा मला लहानपणापासून माहिती आहे की मोहिते पाटलाचं आणि अनगरकरांचं हे 3 पिढ्याचं नातं आहे आणि त्या 3 पिढ्याच्या नात्याला कुठं अंतर होऊ नये म्हणून राजू खरेच्या प्रचाराला जायचं नाही अशी भूमिका खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी घेतली आणि ते माझ्या प्रचाराला आले नाही. मग आता ते माझ्या प्रचाराला आले नाहीत तर मग ते इथल्या नगरपालिकेच्या निवडणुकीचे सूत्र कसे काय घेऊ शकतात? त्यांना कोणाला मदत करायची? जर पक्षाचे 20च्या 20 नगरसेवक आणि इथला नगराध्यक्ष जर तुतारीवर निवडून आला तर ते त्याचं श्रेय हे त्यांनाच जाईल. जर इथं पक्षाचा पराभव झाला तर त्याचं श्रेय सुद्धा धैर्यशील मोहिते पाटलांना घ्यावं लागेल.
म्हणजे या नगर पंचायतीच्या किंवा नगर परिषदेच्या निवडणुकीत जे आहे शरद पवार गटाच्या संदर्भात तुमची काहीच भूमिका नसणार
नाही, पक्षाने जबाबदारीच माझ्याकडे दिली नाही. मी विद्यमान आमदार असताना सुद्धा मी पवार साहेबांसमोर भर मिटिंगमध्ये तिथं 8 खासदार होते, 10 आमदार होते, त्यांच्यासमोर ही कैफियत मांडली की साहेब मी विद्यमान आमदार आहे, माझ्या मतदारसंघामध्ये मला पराभूत करण्यासाठी ज्या रमेश कदमनं काम केलं त्याला घेऊन खासदार धैर्यशील मोहिते पाटील मिटिंग घेत आहेत, त्याच्यामुळे ह्या निवडणुकीची जबाबदारी धैर्यशील मोहिते पाटलांनी घेतलेली आहे, तर पराजयाची जबाबदारी सुद्धा त्यांनीच घ्यावी आणि विजयाचं सुद्धा श्रेय त्यांनीच घ्यावं.